नमस्कार मित्रांनो, Mayur manthan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण कालच्या व्हिडिओमध्ये दहा प्रश्न पाहिले होते. तलाठी भरती आणि पोलीस भरतीसाठी हमखास विचारले जाणारे प्रश्न होते ते. आज आपण महत्त्वाचा व्हिडिओ घेणार आहोत. याचा शॉर्ट व्हिडिओ आपल्या व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे. परंतु महाराष्ट्रातील थंड हवेच्या ठिकाणी एवढ्या एवढेच पाठ करून जमत नाही. तर मित्रांनो, ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे हे सुद्धा आपल्याला सांगता आले पाहिजे. त्यासाठी तुम्हाला आजचा व्हिडिओ खास आहे, कारण की महाराष्ट्रात जेवढे थंड हवेचे ठिकाण आहेत आणि त्यांचे जिल्हे याविषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, पोलीस भरती आणि तलाठी भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला तर सुरू करूया. महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाणे व त्यांचे जिल्हे कोणकोणते आहेत ते पाहूया. आता पहिला आहे मित्रांनो आंबोली. आंबोली हा महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण आहे, परंतु ते कोणत्या जिल्ह्यात आहे? सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे, हे लक्षात ठेवायला हवे. आंबोली सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे. दोन नंबर आहे खंडाळा. खंडाळा कोणत्या जिल्ह्यात आहे मित्रांनो? पुणे जिल्ह्यामध्ये खंडाळा आहे. लोणावळा, लोणावळा हे सुद्धा पुणे जिल्ह्यामध्ये आहे मित्रांनो. आणि भीमाशंकर सुद्धा पुणे जिल्ह्यात आहे. बघा, खंडाळा, लोणावळा आणि भीमाशंकर हे कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पुणे जिल्ह्यामध्ये आहे. तर आपल्याला असा पण प्रश्न येऊ शकतो की खंडाळा, लोणावळा आणि भीमाशंकर, तर आंबोली हे चार पर्याय येऊ शकतात आणि पुणे जिल्ह्यामध्ये नसणारा जिल्हा ओळखा, थंड हवेचे ठिकाण ओळखा असा प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो. त्यामुळे पुणे जिल्ह्यामध्ये कोणकोणते जिल्हे येतात हे लक्षात, म्हणजे कोणकोणते थंड हवेचे ठिकाणे आहेत, तर खंडाळा आहे, लोणावळा आहे आणि भीमाशंकर आहे, हे पुणे जिल्ह्यामध्ये थंड हवेचे ठिकाण आहेत. त्यामुळे हा पॉईंटसुद्धा तुम्ही लक्षात ठेवा, कारण की तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत फिरवून फिरून पेश प्रश्न विचारले जातात. तुम्हाला कोणत्याही प्रकारचे प्रश्न विचारले तर तुम्हाला उत्तर काढता आले पाहिजे. त्यानंतरचा प्रश्न आहे चिखलदरा गाविलगड. बघा, चिखलदरा गाविलगड कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. लक्षात ठेवा, चिखलदरा गाविलगड गाविलगड हे अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये फक्त एकच थंड हवेचे ठिकाण आहे, चिखलदरा गाविलगड, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवता आले पाहिजे. आता जव्हार, जव्हार हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? पालघर जिल्ह्यामध्ये आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. तोरणमाळ, तोरणमाळ नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे. वारंवार विचारला जाणारा प्रश्न आहे मित्रांनो, तोरणमाळ थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर तोरणमाळ थंड हवेचे ठिकाण नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवता आले पाहिजे. त्यानंतर आहे पन्हाळा. पन्हाळा हा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. तुमच्या सगळ्यांचा आवडीचा कोल्हापूरमध्ये असणार आहे. तर बघा, पन्हाळा किल्ला सुद्धा ओळखला जातो, तो कोल्हापूरमध्ये आहे. आणि पन्हाळा हे थंड हवेचे ठिकाण कुठे आहे? कोल्हापूरमध्ये आहे. आता त्यानंतर आहे महाबळ महाबळेश्वर. बघा मित्रांनो, महाबळेश्वर हे सातारा जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर कोयना नगरसुद्धा सातारा जिल्ह्यामध्ये आहे आणि पाचगणीसुद्धा सातारा जिल्ह्यामध्ये आहे. जसे आपण मगाशी पाहिले होते की पुणे जिल्ह्यामध्ये तीन थंड हवेचे ठिकाण आहेत, तसेच सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा तीन थंड हवेचे ठिकाण आहेत. पुणे जिल्ह्यामध्ये आपण पाहिले होते खंडाळा, लोणावळा आणि भीमाशंकर. बघा, खंडाळा, लोणावळा आणि भीमाशंकर हे काय आहे? पुणे जिल्ह्यामध्ये आहे. आणि महाबळेश्वर, कोयनानगर आणि पाचगणी हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? सातारा जिल्ह्यामध्ये आहे. हे लक्षात ठेवा, महत्त्वाचे पॉईंट आहेत मित्रांनो. पुणे जिल्हा आणि सातारा जिल्ह्यावरती जास्त करून प्रश्न विचारले जातात, त्यामुळे सातारा जिल्ह्याची तुम्हाला माहिती असणे, अचूक माहिती असणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे सातारा जिल्ह्याची आणि पुणे जिल्ह्याची माहिती तुम्ही व्यवस्थित घ्या. त्यानंतर आहे माथेरान. माथेरान कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? रायगड जिल्ह्यामध्ये आहे. माथेरान हे थंड हवेचे रायगड जिल थंड हवेचे ठिकाण रायगड जिल्ह्यामध्ये आहे. हे सुद्धा खूप महत्त्वाचे आहे. आता मोखाडा, मोखाडा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ठाणे जिल्ह्यामध्ये आहे. सूर्यमाळ हा सुद्धा ठाणे जिल्ह्यामध्ये आहे मित्रांनो. बघा आता हे ठाणे जिल्ह्यामध्ये कोणकोणते थंड हवेचे ठिकाण आहे? तर मोखाडा आणि सूर्यमाळ हे था ठाणे जिल्ह्यामध्ये थंड हवेचे ठिकाण आहेत, हे सुद्धा लक्षात ठेवा. त्यानंतर म्हैसमाळ हे सं छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. बघा म्हैसमाळ हे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आहे, त्यामुळे हा सुद्धा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा. येडशी, आता येडशी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर धाराशिव जिल्ह्यामध्ये येडशी आहे. आता रामटेक, रामटेक हे थंड हवेचे ठिकाण नागपूर जिल्ह्यामध्ये आहे मित्रांनो. रामटेक हे थंड हवेचे ठिकाण नागपूर जिल्ह्यामध्ये आहे. अशा प्रकारे आपण सतरा सतरा महाराष्ट्रातील थंड हवेच्या ठिकाणाची माहिती व त्यांच्या जिल्ह्यांची माहिती घेतली आहे. तुम्हाला कोणत्याही प्रकारचा प्रश्न आला कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे तर सांगता आले पाहिजे. त्यामध्ये जे पुणे जिल्ह्यामध्ये आहे, सातारा जिल्ह्यामध्ये आहे, ठाणे जिल्ह्यामध्ये आहेत, ते तुम्हाला तर पाठच करून ठेवावं लागणार आहेत, कारण की त्यावरती तर हमखास प्रश्न विचारला जातो. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला डेली घेऊन येत आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि तुमच्या गरजू मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.